रामकृष्ण हरी. आज आपण संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पंचक्रोशी प्रदक्षिणा वर्ष पाचवे, मुक्काम पाचवा. आज आपण कुठं आलो आहोत? ही पुण्य पावन गोदावरी आहे. इथं दक्षिण वाहिनी हे बघा, अशी अशी इकडे वळती ती इकडे अशी गावाला दक्षिण वाहिनी. या गावाचं नाव गणेश गाव आहे. इकडं वर पिंपळगाव गरुडेश्वर आहे. ते गरुडेश्वराचं स्वतंत्र महात्म्य आपण तिथे गेल्यावर पाहू. हे इकडे खाली गणेश गाव आहे. अशी दक्षिण वाहिनी तिकडे खाली जाते ती अशी. इकडं आहे पश्चिम, इकडं आहे पूर्व, इकडं आहे उत्तर, इकडं आहे दक्षिण. हे बघा, अशी इकडं खाली जाते, तिकडं अशी तिकडं जाते, मग खालून तिकडं जाते. पण जसं धरण झाल्यामुळं मग प्रवाह लक्षात येत नाही. इथं पहिली गोष्ट दक्षिण वाहिनी गोदावरी. दक्षिण वाहिनी नदी ज्या गावाला आहे त्या गावाला गाव म्हणायचं आणि तीर्थक्षेत्र म्हणायचं असा नियम आहे. दक्षिण वाहिनी एक. दुसरी गोष्ट, याला कोटी तीर्थ म्हणतात. हे जे महत्वाचे तीर्थ आहेत, पहिलं लागलं धारा तीर्थ, आज लागलं चक्रतीर्थ, हे लागलं कोटी तीर्थ. हे कोटी तीर्थ आहे. आता इथं धरण झाल्यामुळे ते दिसत नाही, नाहीतर इथं कोटी खास खळगे आहेत आणि त्या खास खळग्यात कोटी प्रकारचे तीर्थ राहतात. म्हणून इथं जर स्नान केलं तर कोटी तीर्थाचं स्नान केल्याचं पडणे लागत. आज आपल्याला समाधीच्या अभंगात अभंग गेलाय, कोटी तीर्थांचा रहिवास, अष्टभैरव सावकाश, वसु कोटी गणेशासाठी सहस्रगण असेल. नामा म्हणे कोटी तीर्थाचे तीर्थ वळले पैसाचे, पाप जाईल अनंत जन्माचे एक स्नान केले. हे जसं अलंकापुरीचं महात्म्य तसंच त्र्यंबकचं महात्म्य महाराज. हे कोटी तीर्थ आहे. अनेक साधू संतांनी इथं साधना केलेल्या आहेत, तपश्चर्या केलेल्या आहेत आणि म्हणून आज आपण कोटी तीर्थावर आलेलो आहोत. प्रथम स्नान देवाचं होईल आणि मग आपण सर्वांनी स्नानाला उतरायचंय. ज्ञानोबा तुकाराम.